अगर सच्चे अर्थ से आपके दिल में मुसलमानों के लिए थोड़ी भी हमदर्दी है तो कांग्रेस पार्टी अपने पार्टी के अध्यक्ष मुसलमान को बनाए, क्यों नहीं बनाते भाई? तो मेरे मुसलमान नौजवानों को साइकिल के पंक्चर बना करके जिंदगी नहीं गुजारनी पड़ती.
मोदी जी, थोड़ा तो सोच समझ कर बोला कीजिए. इस
पंतप्रधान पदावर बसलेली व्यक्ती जर एखाद्या ट्रोलरची भाषा वापरू लागली तर त्याला काय म्हणायचं? पंतप्रधान मोदींची काल हरियाणामधल्या हिस्सारमध्ये एक जाहीर सभा होती आणि त्या सभेत बोलताना मुस्लिम समाजाचा उल्लेख पंक्चरवाला अशा पद्धतीनं त्यांनी केला. खरं तर भाजपचे जे ट्रोलर्स आहेत किंवा त्यांचे जे कडवे नेते आहेत ते मुस्लिम समुदायाला हिनवण्यासाठी या शब्दाचा वापर गेल्या अनेक वर्षांपासून करतायत. नागरिकत्व कायद्याच्या विरोधात जेव्हा निदर्शनं होत होती तेव्हा भाजपचे खासदार तेजस्वी सूर्या यांनी जाहीरपणे पहिल्यांदा हा शब्द वापरलेला होता आणि स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील आता मुस्लिम समुदायाबद्दल बोलताना या शब्दाचा उल्लेख करतायत. काल हिस्सारमध्ये बोलताना एकतर त्यांची सगळी टीका जी आहे ती काँग्रेसबद्दल होती आणि काँग्रेस वक्फ बोर्डाच्या एकूण सगळ्या या विधेयकाला जो विरोध करत होते त्याचा समाचार घेताना त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. म्हणजे वक्फच्या इतक्या प्रॉपर्टी इतक्या वर्षांपासून पडून आहेत, त्याचा वापर जर मुस्लिमांसाठी झाला असता तर पंक्चर काढण्याचं काम त्यांना करावं लागलं नसतं. आता काही लोकांना असं वाटेल की याच्यामध्ये त्यांनी पंक्चर काढणाऱ्या मुस्लिमांच्याबद्दल खरं तर सहानुभूती व्यक्त केलेली आहे, पण तो शाब्दिक एक प्रकारे खेळ केलेला आहे आणि मुळामध्ये या समाजाची प्रतिमा ही कशी पंक्चर काढण्याची किंवा पंक्चरवाल्याची आहे हेच त्यांनी दाखवून एक प्रकारे उपहास करण्याचा प्रयत्न केला आहे. आता खरं तर गेल्या 3 टर्मपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, पण अजूनही प्रश्न मात्र ते सातत्यानं काँग्रेसलाच विचारतायत. काँग्रेसच्या अध्यक्षपदावरती अजूनही एखादी मुस्लिम व्यक्ती का नाहीये हा प्रश्न त्यांनी विचारला. अर्थात तो प्रश्न चुकीचा ठरला, कारण आत्तापर्यंतचे जे फॅक्ट्स आहेत त्याच्यानुसार काँग्रेसच्या स्थापनेपासून जवळपास 8 काँग्रेसचे अध्यक्ष हे मुस्लिम झालेले आहेत. पण वक्फ बोर्डाच्या या सगळ्या टीकेमध्ये बोलताना पंतप्रधान मोदींना त्याचं भान राहिलं नसावं आणि त्यांनी हा उल्लेख केला. मुस्लिम समुदायाबद्दल बोलताना ते नेमकं काय म्हणाले ते ऐका.
अगर सच्चे अर्थ से आपके दिल में मुसलमानों के लिए थोड़ी भी हमदर्दी है तो कांग्रेस पार्टी अपने पार्टी के अध्यक्ष मुसलमान को बनाए, क्यों नहीं बनाते भाई? संसद में टिकट देते हैं, 50% मुसलमानों को दो, जीत करके आएंगे तो अपनी बात बताएंगे। लेकिन ये नहीं करना है, कांग्रेस में तो कुछ नहीं देना है, देश के नागरिकों के अधिकारों को छीनना और देना, इनकी नीयत किसी का भी भला करने की कभी नहीं रही, मुसलमानों का भला करने की भी नहीं रही। बच्चों का भला होना चाहिए था और आज ईमानदारी से उसका उपयोग हुआ होता तो मेरे मुसलमान नौजवानों को साइकिल के पंक्चर बना करके जिंदगी नहीं गुजारनी पड़ती।
म्हणजे जो व्यक्ती आपण कसे गरीब वर्गातून आलेलो आहोत, आपण चायवाला आहोत असं सांगत पंतप्रधान पदावरती पोहोचतो आणि या सगळ्या बॅकग्राऊंडचा वापर अगदी हुशारीनं आपल्या प्रतिमा निर्मितीमध्ये करतो, तोच व्यक्ती पंक्चरवाला असं म्हणून त्या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तरुणांच्या मेहनतीचा मात्र अपमान करतोय असं होत नाही का? खरं तर या सगळ्या संदर्भात म्हणजे जी वस्तुस्थिती आहे, म्हणजे मुस्लिम समुदायाच्या तरुणांना हे काम करावं लागू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या सरकारनं काय केलं त्याच्याबद्दल एक आकडेवारी फक्त एक जाता जाता थोडक्यात सांगतो. गेल्या जवळपास 3-4 वर्षामध्ये मुस्लिम समुदायाच्या बद्दल विशेषतः जी स्कॉलरशिपची रक्कम होती ती 50 ते 60% कमी करण्याचं काम मोदी सरकारनं केलेलं आहे. 2023-24मध्ये ही स्कॉलरशिप जी आहे प्री मॅट्रिक मुस्लिम समुदायातल्या विद्यार्थ्यांसाठी आणि इतर मायनॉरिटीसाठी ती 433 कोटी होती. 2024मध्ये ती 322 झाली आणि आत्ताच्या या वर्षामध्ये केवळ 195 कोटी झालेली आहे. सोबतच एकूण जे बजेट आहे त्याच्यामध्ये 65% कपात जी आहे ती मागच्या वर्षी करण्यात आलेली आहे. त्यामुळं एकीकडे तुम्ही मुस्लिम समुदायाच्या स्कॉलरशिपमध्ये अशी कपात करणार आणि दुसरीकडं याच वर्गाबद्दल अशी सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो करणार. आणि मुळात काँग्रेसला प्रश्न विचारताना त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसला जर इतका मुस्लिमांचा कळवळा असेल तर त्यांनी त्यांचा अध्यक्ष मुस्लिम नेमावा.
म्हणजे ज्यांचा कळवळा असतो त्यांचा अध्यक्ष नेमायचा, हा जर आपण रूल लागू केला तर आत्ता दलितांचा जो कळवळा भाजप दाखवतंय तर किती भाजपचे अध्यक्ष आजवर दलित झाले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे किती अध्यक्ष आजवर दलित झाले, दलित सोडा नॉन ब्राह्मण किती झाले, हा सुद्धा याच्यात विचार करण्यासारखा प्रश्न आहे. पण ज्या पक्षाचे म्हणजे भाजपचे आत्ता लोकसभेमध्ये एकही मुस्लिम खासदार नाही आहेत. खासदार काय, मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आत्ता एकही मुस्लिम मंत्री नाही आहे. जे 2-3 चेहरे होते ज्याच्यामध्ये शहानवाज हुसेन होते, त्याच्यानंतर MJ Akbar होते, मुख्तार अब्बास नक्वी होते, या सगळ्यांना पद्धतशीरपणे बाजू करण्यात आलेला आहे. आणि तेच पंतप्रधान आता काँग्रेसचा मुस्लिम अध्यक्ष का नाहीये याच्याबद्दल प्रश्न विचारतायत. सुप्रिया श्रीनेत यांनी काय म्हटलंय ऐका.
मोदी जी थोड़ा तो सोच समझकर बोला कीजिए, इस देश के चुने हुए प्रधानमंत्री हैं आप, कोई बदजुबान दोरुपल्ली के ट्रोल थोड़े ही हैं। आज बाबा साहब की जयंती पर भी आपसे मर्यादा की उम्मीद करना बेमानी है। आज भी आपने कांग्रेस को कोसा और यही नहीं एक वर्ग को पंक्चर बनाने वाला तक कह डाला। खैर, आप खुद तो हरियाणा में रैली संबोधित करने के लिए निकल लिए, आपके अंदर तो इतनी भी तमीज नहीं थी कि बाबा साहब को सेंट्रल हॉल में पुष्पांजलि देते। सब लोग आए, लेकिन आपको आज भी भाषणवीर बनना ज्यादा प्रिय था, आप निकल लिए। और आपके गृह मंत्री अमित शाह जी, जिनको अंबेडकर का नाम जपना फैशन लगता है, वो तो आए नहीं, न सदन में आए न प्रेरणा स्थल पे आए, वो पूरी तरह से नदारद थे। पहले बाबा साहब का सम्मान करना सीखिए, उनके संविधान को खत्म करने के लिए हर हथकंडा अपनाना बंद कीजिए और फिर बाबा साहब की बात कीजिएगा। आप हमें क्या पाठ पढ़ाइएगा? खड़गे जी हमारे चुने हुए सम्मानित अध्यक्ष खुद दलित समाज से आते हैं, अपने दम पर, अपनी लगन से, अपनी मेहनत से यहां तक पहुंचे हैं। छकड़ा भर जगह तो सरकारें हैं आपकी, एक जगह दलित मुख्यमंत्री क्यों नहीं बना पाए आप? आप बाबा साहब की बात करिएगा, सारी दुनिया जानती है कि आरएसएस में दलितों का क्या हाल है। बजाय ज्ञान देने के ये बताइए कि आज तक ठाकुर और ब्राह्मणों को छोड़कर एक भी आरएसएस प्रमुख किसी और जाति का क्यों नहीं बना। एक और बात, आपका इतिहास बहुत काला है। लिखित दस्तावेज बताते हैं कि बाबा साहब को चुनाव हराने में आपके आराध्य सावरकर ने अपने धुर विरोधियों के साथ हाथ मिलाकर इस साजिश को अंजाम दिया था। और ये कौन नहीं जानता कि आपके जनसंघ और आरएसएस के पुरखे, चाहे वो गोलवलकर हो, सावरकर हो, श्यामा प्रसाद मुखर्जी हो, उन्होंने ना सिर्फ बाबा साहब को अपशब्द कहे बल्कि उनकी तस्वीरें और संविधान की प्रतियां भी जलाई और बहुत भला बुरा कहा था इस संविधान को। सच तो यह है कि आप लोगों को आज भी बाबा साहब के समतामूलक समाज से चिढ़ है, तभी तो आपके तमाम नेता, सांसद और मंत्री और संघ के लोग कितनी बार संविधान बदलने की बात कह चुके हैं।
अच्छा होगा अगर आज के दिन आप थोड़ा आत्ममंथन करते और सोचते कि जो आपकी नफरत और विभाजन की राजनीति है वो मेरे देश को किस रास्ते पर ले जा रही है और वो रास्ता बाबा साहब के विचारों से, उनकी सोच से, उनके बनाए संविधान से कितनी दूर है. कुछ नहीं तो आज तो भाषण के बजाय बाबा साहब को प्राथमिकता दे.
त्यामुळं काँग्रेसच्या स्थापनेपासून आत्तापर्यंत म्हणजे जनरल नॉलेजचा सुद्धा अनेकदा प्रश्न तुम्ही हा तुमच्या अभ्यासक्रमामध्ये ऐकला असेल की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते, तर त्याचं उत्तर बदरुद्दीन तय्यबजी असं अनेकांना पाठसुद्धा असेल. रहीमतुल्ला सयानी, त्याच्यानंतर सय्यद इमाम, मोहम्मद अली जौहर, मुख्तार अहमद अन्सारी आणि मौलाना अबुल कलाम आझाद असे आत्तापर्यंत 8 काँग्रेसचे अध्यक्ष हे मुस्लिम होऊन गेलेले आहेत. पण आत्ताच्या या लोकसभेमध्ये भाजपचा एकही खासदार मुस्लिम नाहीये. एवढंच काय, संपूर्ण देशाच्या विधानसभांमध्ये एकही भाजपची आमदार ही मुस्लिम महिला नाहीये आणि तरी देखील हा प्रश्न मात्र काँग्रेसला विचारला जातोय. त्यामुळं एकीकडे पंक्चरवाला असं म्हणून तुम्ही मुस्लिम समुदायाची खिल्ली उडवताय. कर्नाटकमध्ये सध्या तिथल्या सरकारनं, काँग्रेसचं सरकार आहे तिथं, आणि त्या सरकारनं मुस्लिमांसाठी कॉन्ट्रॅक्टमध्ये 4% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्याबद्दलचं एक विधेयक नुकतंच मंजूर झालेलं आहे आणि त्याच्याबद्दल बोलताना पंतप्रधान मोदींनी ही टीका केली. या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं आणि पंतप्रधानांची ही भाषा योग्य आहे का? पंक्चरवाला असं म्हणून मुस्लिम समुदायाची जी खिल्ली उडवतायत त्याच्यातून त्यांना नेमकं काय संदेश साधायचा आहे किंवा कशा पद्धतीनं पोलरायझेशन करायचं हे तर दिसतंच आहे, पण त्याच्यामुळं देशाचं काही भलं होणार आहे का? एकीकडं हेच पंतप्रधान पकोडे तळणारे सुद्धा म्हणजे त्या युवकांना सुद्धा रोजगार निर्मिती ते करतायत असं म्हणत होते आणि दुसरीकडे मुस्लिम समुदायातल्या व्यक्तींना मात्र असं पंक्चरवाला म्हणून त्यांची थेट खिल्ली उडवतायत.